दिनांक एकोणीस जून दोन हजार चार. मी मीडियाला विनंती करतो, हे तारखा बिरखा लक्षात ठेवा, कारण उद्या ह्याच्या चौकशीमध्ये यांचे मोबाईल तिथं दिसणार आहेत, यांचे लोकेशन तिथं दिसणार आहेत. मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांचे. कोणा कोणाची बैठक कुठे झाली? धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर. त्याचं नाव आहे सातपुडा. सातपुडा मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्या नंतर ठरला, वालो काका आणि हम साथ में मिलकर काम करेंगे, किसका भी बाजा बजाएंगे, किसको भी जेल में डालेंगे, कुछ भी करेंगे. चौदा जूनच्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली. चौदा जूनला, मी तारखा सांगतोय, चौदा जूनला वाल्मिक कराड, याका, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. राज्याचे मंत्री आहेत ते, मी धनंजय मुंडे साहेब म्हणतो. एक बैठक झाली अवादा कंपनीच्या संदर्भात. परत नितीन बिक्कड, राहणार फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, याने अवदा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिक अण्णाकडे. त्याच वेळेस हे शुक्ला जे आहे ते इकडे पाहत होता. कंपनीचे लोक जे मेन माणसाकडे भेटता येतं का म्हणून प्रयत्न करत होते. जोशी म्हणून पीए धनंजय मुंडे साहेबाकडे, जोशी नावाचा पीए, त्याच्या मार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होते. ही बाब वाल्मिकला खटकली, सटकली, आता माझी सटकली, तशी वाल्मिक अण्णाची सटकली. वाल्मिक अण्णांनी जोशीला बी काय म्हणायचं ते म्हणला, बाकीच्यांना म्हणला. मग नंतर असं ठरलं, त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन, हे दुसरी कंपनी आहे बरं का, ह्या कंपनीचं नाव अनंत काळकुटेच्या खाली सांगतो मी, खाली लिहिलंय, त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे एकशे बत्तीस केव्हीचं सबस्टेशन, एकशे वीस तेहतीस हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनचं काम I energy, त्या कंपनीचं नाव आहे I energy. हे काळकुटे पुण्यातच राहतात कुठंतरी, मला माहिती नाही, पण अनंत काळकुटे हे त्यांचं नाव आहे, मूळ बीडचेच आहे. I energy या कंपनीची मीटिंग डीएम म्हणजे आवादा जी मस्साजोगला आहे, संतोषच्या गावी आवादा कंपनी आली आणि हा आय एनर्जीवाला यांची मुंबईला धनंजय मुंडे यांच्या बरोबर बैठक ठरली. दिनांक एकोणीस जून दोन हजार चार. मी मीडियाला विनंती करतो, हे तारखा बिरखा लक्षात ठेवा, कारण उद्या ह्याच्या चौकशीमध्ये यांचे मोबाईल तिथं दिसणार आहेत, यांचे लोकेशन तिथं दिसणार आहेत. मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांचे, कोणाकोणाची बैठक कुठे झाली. धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर, त्याचं नाव आहे सात पुडा, सात पुडा. या बंगल्यावर आवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली. कितीला? आता क्या बोले? तीन करोड लेके दो. क्या होना? तीन करोड होना, असं हे म्हणले. तर अल्ताफ तांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले. त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला. कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत, दोन करोड मध्ये फायनल करा. पुन्हा ते आत गेले, म्हणले साहब तिर्री नहीं जमती तिर्री, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आत्ताच नाही ठरवू, पुढे ठरवू, पण एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही, परंतु पन्नास लक्ष घेतले. आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी आहे, हे मस्साजोग जे काही संतोषचं गाव आहे या सरपंचाचा, मस्साजोग, मस्साजोगची सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली? कृष्णा कुटे ओम साई राम नावाच्या कंपनीला, आणि ती चालवतो नितीन बिक्कड. या वेळेस काळकुटे मात्र बंगल्यावर आलेला नाही, हे पण तिथं सिद्ध झालेलं आहे. मग आता आणखी काय पुरावे द्यायचे?